पावसाळा तोंडावर आला असून निवडणुकीची आचारसंहिता लागू झाली आहे या पार्श्वभूमीवरती ठाण्याचे माजी खासदार डॉक्टर संजीव या नाईक यांनी ठाणे महानगरपालिकेचे नवीन आयुक्त सौरभ राव यांची भेट घेऊन शुभेच्छा दिल्या तसेच पावसाळ्यापूर्वी करण्यात येणाऱ्या अनेक गोष्टी संदर्भात चर्चा करून आचारसंहितेमुळे हितांच्या कामाकडे दुर्लक्ष होऊ नये अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली या प्रसंगी डॉ नाईक यांच्यासोबत भाजप जिल्हा अध्यक्ष संजय बागुले ज्येष्ठ माजी नगरसेवक नारायण पवार भाजप पदाधिकारी ओमकार चव्हाण सचिन पाटील सागरभदे कैलास मात्रे मिलिंद बा ॲडव्होकेट धनंजय सिंह उपस्थित होते भाजप नेते डॉक्टर संजीव नाईक यांनी आयुक्तांची भेट घेतली शहरातील विविध समस्या तसेच वाहतूक यावेळी चर्चा केली मेट्रो पहिला झाल्यास कोंडी फुटेल महाराष्ट्र सरकार आणि केंद्र सरकारने चांगले बजेट देऊन उर्वरित रस्त्याची कामं मार्गी लावावीत अशी विनंती सरकारकडे करणार आहेत ठाण्याला स्वतःचे धरण असावे यासाठी नेहमीच चर्चा होत असते आयुक्तही या विषयावरती गंभीर आहेत हा प्रश्न कायमस्वरूपी सुटेल असे प्रयत्न सुरू असून भाजपाकडून या संदर्भात वारंवार पाठपुरावा सर्व करण्यात येत असल्याचं डॉक्टर नाईक यांनी यावेळी सांगितलं पावसाळा काही दिवसांवर आहे तेव्हा निवडणुकीच्या आचारसंहितेमुळे नागरी हिताच्या कामांकडे प्रशासनाचं दुर्लक्ष होता नाही याकडे लक्ष देण्याची सूचनाही त्यांनी आयुक्तांना केली आहे नमस्कार या ठिकाणी नवनिर्वाचित आयुक्तांची आज भेट सदिच्छा भेट सन्मान्य बागुले साहेब आणि आमचे सर्व भारतीय जनता पक्षाचे पदाधिकारी यांच्यासोबत नगरसेवकांच्या सोबत जे काय आज या ठिकाणी त्यांच्याबरोबर झाली एक सकारात्मक बैठक या ठिकाणी झाल्याचं निश्चितपणे मी सांगू इच्छितो की एक सनदी अधिकाऱ्याला दृष्टिकोन हा सकारात्मक असावा लागतो आणि तो सकारात्मक दृष्टिकोन असेल तर शहराचा विकास हा निश्चितपणे होतो लोकशाहीमध्ये प्रशासक आता आहेत म्हणून नाहीतर आपण म्हणतो की अधिकारी आणि लोकप्रतिनिधी आणि जनता असं जर तिघांचं व्यवस्थित जर व्यवस्थापन असेल तर, तर शहराला निश्चितपणे अच्छे दिन येतात म्हणतो किंवा चांगले दिवस येतात मला विश्वास आहे की ठाण्याची परंपरा ही कायम राहील ठाणा हा ऐतिहासिक शहर आहे ठाण्याचं नाव पूर्ण भारत आहे आणि म्हणून तेच नाव पुढे अधोरेखित होईल ठाणे महापालिका आणि त्या इथल्या सर्व जनतेने या शहराचं नाव लौकिक ठेवण्यासाठी पूर्ण सहकार्य नेहमीच केलेलं आहे आणि तीच धारणा लक्षात ठेवून जसे पारितोषिके वेगवेगळी मिळत असतात वेगवेगळ्या या ठिकाणी मग ते राज्यस्तरावरचे राष्ट्रीय स्तरावरचे आणि आंतरराष्ट्रीय स्तरावरचे या ठिकाणी मानांकन मिळत असतात आणि मला विश्वास आहे की ह्या आयुक्तांच्या सुद्धा नेतृत्वाखाली अशाच प्रकारचं मानांकन मिळेल अशी आम्ही त्यांना शुभेच्छा व्यक्त केलेली आहे पहिल्यांदाच त्यांची भेट झालेली आहे भविष्यात समस्या आणि त्याचं निराकरण हे पुढच्या काळामध्ये त्यांच्या बैठकीमध्ये होईल असा विश्वास या ठिकाणी आम्ही व्यक्त केलेला आहे आणि त्यांच्या या पुढच्या कारकिर्दीसाठी आम्ही त्यांना आम्ही शुभेच्छा व्यक्त